आषाढ पौर्णिमेस गुरुपौर्णिमा असेही म्हणतात. हिंदू धर्मात तर गुरुपौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. या दिवसाचे महत्त्व फारच खास आहे. हा दिवस महर्षी व्यासमुनींचा जन्मदिवस म्हणूनही ओळखला जातो. महर्षी वेदव्यास यांच्या जन्मापासून गुरुपौर्णिमे दिवशी गुरुची पूजेची परंपरा शतकानुशतके सुरू आहे. अशा या व्यासमुनींना वंदन करण्याचा, त्यांची पूजा करण्याचा हा मंगल दिन आहे. या दिवसाचे औचित्य साधून चंद्रपूर येथील माता महाकाली मंदिरात वासुदेव नांदुरकर, चंदन देवांगण यांनी माता महाकालीचे विधिवत पूजा करून महाप्रसादाचे आयोजन केले होते. गुरुपौर्णिमेचे औचित्य साधत चंदन देवांगण, वासुदेव नांदुरकर यांनी महाप्रसादाचे आयोजन केले होते. यावेळी असंख्य भाविकांनी माता महाकाली देवीचे दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी राजू शंभरकर, गजानन हरिमेट, संपादक तथा पत्रकार आयुब कच्ची, आरिश मशीरकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अध्यक्ष शालिनी कांबळे, सुहास कांबळे यांच्यासह आदी उपस्थित होते. Shankar Borghare, star Maharashtra news, Chandrapur.